राजकोटमधील शिवरायांचा पुतळा उभारणीला आजपासून सुरुवात झाली आहे. शिवरायांचा 83 फूट उंची पुतळा उभारला जाणार आहे. मालवण राजकोट किल्ला इथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा उभारणीचं काम प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार आर्ट क्रिएशन करत असून मालवण राजकोट किल्ल्यावर आज अनिल सुतार पुतळ्याच्या उभारणीच्या कामाचा आज शुभारंभ झालाय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हातातील तलवारधारी योद्धा स्वरूपातील सुमारे 83 फूट उंच पुतळा हा बसवला जाणार आहे आणि ह्या पुतळा उभारणीचं काम आजपासून युद्ध पातळीवरती सुरू झालंय. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा, त्यांचे अंगरखे आणि शेला यांच्या पायाकडील भाग आलेले आहेत आणि तेच आता सध्या बसवण्याचं काम सुरू आहे. आणि या सगळ्या संदर्भातला आढावा आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी घेतलेला आहे, पाहूयात.
राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं प्रत्यक्षात काम आहे ते उद्यापासून सुरू होईल. आताच इथे राम सुतार यांचे सुपुत्र अनिल सुतार यांनी पाहणी केली आणि त्यानंतर हे जे पार्ट आहेत ते आपण सर्वप्रथम जय महाराष्ट्राचे चॅनलच्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. हा जो आहे तो अंगरख्याचा शेला असतो तो आहे आणि एक पायाचा भाग आहे. अशा पद्धतीने हे ब्रांच मटेरियल आहे आणि याला ही अशा पद्धतीने कलाकुसर आहे. अतिशय सुंदर अशी कलाकुसर ही केलेली आहे आणि उद्या जी पायाभरणी झालेली आहे त्या ठिकाणी चबुतऱ्याच्या तिथे पूजा केल्यानंतर प्रत्यक्षात ही जी भाग आहेत ते प्रत्यक्षात बसविले जाणार आहेत. आताच राम सुतार यांनी सांगितलेलं आहे की जे काम असेल ते अतिशय सुंदर असेल, कारण ब्रांच मटेरियलचा वापर हा करण्यात आलेला आहे आणि चांगल्या पद्धतीचं स्टील हे वापरण्यात आलेलं आहे. त्यामुळे इथे प्रत्यक्षात उद्यापासून कामाला सुरुवात होईल. आताच जी चबुतऱ्याचं काम आहे ते पूर्णतः पूर्ण झाले आहे. दोन पाय आणि शेला असं तीन स्ट्रक्चरवर हे संपूर्ण जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल तलवारधारी तो उभारण्याचं काम आहे प्रत्यक्षात ते सुरू होणार आहे. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, राजकोट, सिंधुदुर्ग.